सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता हॉलमध्ये सिंधू ही नटून थटून झोपाळ्यावर बसलेली असते आणि आता झोके घेत सिंधू आता दोन ते तीन शिट्ट्या मारून सगळ्यांना खाली बोलावते. रेश्मा, रिषभ लगेचच खाली येतात. त्या पाठोपाठ आता राघवसुद्धा आलेला असतो. आता सिंधू शिट्टी वाजत असल्याचे बघून राघव मोठ्याने ओरडत म्हणतो की कृष्णा, हा काय प्रकार आहे? तेव्हा आता सगळ्यांकडे बघत कृष्णा म्हणते की लंबू, थोडा धीर धर रे, सगळं काही तुला समजल. कृष्णा म्हणते लंबू, सब्र का फल हमेशा मीठा होता है, थोडासा सब्र कर. तर आता काकू कृष्णाकडे बघत म्हणते की जे आपल्याला जमलं नाही ते या कृष्णाला काय जमणार आहे ऋतुजा. तेव्हा ऋतुजा हळूचच म्हणते की काकू, रिषभ आणि रेश्मासाठी मला बाहेरच्या माणसाची जरी मदत घ्यावी लागली ना तरीसुद्धा मी ती घेईल, असे आता ऋतुजा कृष्णाकडे बघत बोलते. इकडे आता कृष्णा रेश्माला म्हणते की बतकुली. कृष्णा म्हणते की बतकुली, तू आपल्याला सांगणार आहे का आणि तू आपल्या भावड्याला माफ करणार आहेस का? पुढे येत रागाने रेश्मा आता कृष्णाला म्हणते की कृष्णा, तुला माहिती आहे का तुझ्या या लाडक्या भाव भावड्याने काय केलंय ती? बोट करत आता रेश्मा कृष्णाला म्हणते की मी रागवली किंवा हर्ट झाली हे सुद्धा तुला माहिती नाहीये. रेश्मा म्हणते की मग तू तुझ्या भावड्याला कसा सपोर्ट करणार आहे आणि मुळात तुला मॅच्युरिटी तुझ्याकडे आहे का? आणि रेश्मा म्हणते आमच्या लाईफमध्ये इंटरफेअर करण्याचा अधिकार तुला कुणी दिला? कृष्णा म्हणते की बतकुली, एकदम बरोबर बोलतेस तू. कृष्णा म्हणते बतकुली बरोबर आहे, तुमच्या लाईफमध्ये इंटरफेअर करण्याचा मला काही अधिकार नाही, पण एक गोष्ट लक्षात घे, चांगल्या माणसांकडून सुद्धा चूक होते बतकुली आणि आपल्या भावड्याकडून सुद्धा तसंच काहीतरी झालंय. तेव्हा रेश्मा म्हणते की त्याच्या चुकांची समर्थन करण्यासाठी तुला लाज कशी वाटत नाही कृष्णा? रेश्मा म्हणते की तू एक मुलगी असून सुद्धा तुला एका मुलीचं दुःख कळत नाही याचं मला जास्त वाईट वाटतंय कृष्णा. उठून उभा राहत कृष्णा म्हणते की हे बघ बतकुली, आपल्या भावड्याला जर त्याच्या वागण्याचा पश्चाताप झाला नसता तर आपण तुझ्याकडे आलोच नसतो. कृष्णा म्हणते त्याच्याकडे बघ एकदा, त्याला त्याच्या वागण्याचा पश्चाताप झालाय. कृष्णा म्हणते की त्याच्या डोळ्यातल्या फिलिंग तुला दिसत नाही का? ते ऐकून आता रिषभ हा लगेचच उठून रेश्मासमोर येतो आणि हात जोडत रेश्माला म्हणतो की रेश्मा, मला माफ कर, माझ्याकडून खरंच खूप मोठी चूक घडली आणि या गोष्टीचा पश्चाताप सुद्धा मला झालाय आणि तू देशील ती शिक्षा मला मान्य असल्याचे रिषभ रेश्माला सांगतो. रिषभ म्हणतो रेश्मा, तू माझ्यावरती चीड, माझ्या थोबाडीत दे, पण प्लीज माझ्यापासून तू लांब जाऊ नकोस. रेश्मा म्हणते की रिषभ, तू केलेली चूक तुला माफीच्या योग्य वाटतं का? ते ऐकून आता कृष्णा म्हणते की ए बतकुली, इतकं काय केलंय त्याने? कृष्णा म्हणते की जास्त ताणू नकोस बतकुली, जास्त ताणल्यानंतर रबर सुद्धा तुटतो. रेश्मा म्हणते त्याने मला काही नाही फरक पडत. तेव्हा कृष्णा म्हणते हो का, आणि मग तुझा हा डिसिजन फायनल आहे का? तर रेश्मा म्हणते हो. रेश्मा म्हणते की आणि तू किती वेळा तोच तोच प्रश्न विचारणार आहेस?
तुला एकदा सांगून कळत नाही का? बोट करत आता रेश्मा कृष्णाला म्हणते की मी तुला शेवटचं सांगते की मी रिषभला माफ करणार नाही म्हणजे नाही. रेश्मा म्हणते की आणि इथून पुढे तू आमच्या भांडणामध्ये पडायचं नाही, तू तुझं बघ. तर कृष्णा म्हणते की it's okay बतकुली. कृष्णा म्हणते की बतकुली, तू इतकं चिडू नकोस, आपण तुझ्या डिसिजनचा रिस्पेक्ट करतोय. कृष्णा म्हणते तुझ्या मनात काय चालू आहे ना ते आपल्याला कळतंय. कृष्णा म्हणते आपण सुद्धा एक फिमेल आहे आणि तू सुद्धा, आणि म्हणूनच आपण तुझ्यासाठी एक गोष्ट आणली. तेव्हा आता सगळेजण कृष्णाकडे बघू लागतात. असे म्हणत कृष्णा लगेचच तिने आणलेली फाईल रेश्माकडे देते. तेव्हा रेश्मा ती फाईल बघून अवाक झालेली असते आणि रिषभकडे बघत रेश्मा आता ती फाईल घेते आणि ती फाईल बघू लागते आणि त्या फाईलमधील डिवोर्स पेपर बघून रेश्माला तिसरा मोठा धक्का बसतो. रु कृष्णाकडे बघत आता रेश्मा म्हणते की डिवोर्स पेपर. तेव्हा ते शब्द ऐकताच काकू, ऋतुजा सगळेजण अवाक होऊन राघव सगट आता कृष्णाकडे बघू लागतात. ते ऐकून आता रिषभ म्हणतो की कृष्णा, हा सगळा काय प्रकार आहे? कृष्णा म्हणते काय प्रकार आहे भावड्या म्हणजे? अरे या रेश्माला म्हणजे या बतकुलीला तुझ्यासोबत राहायचं नाही ना. कृष्णा म्हणते की हिने हिचा फायनल डिसिजन सगळ्यांसमोर आता सांगितला ना, म्हणून तिच्यासाठी मी हे डिवोर्स पेपर आणल्याचे कृष्णा सगळ्यांना सांगते. तेवढ्यात आता राग येऊन हात करत ऋतुजा म्हणते की ये बाई, तुला त्या दोघांमधलं भांडण जर मिटवता येत नसलं तर किमान गप्प तरी बस, तू हा डिसिजन का घेतेस? तर आता ऋतुजाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा कृष्णा म्हणते की ए कोंबडी, तुला कळत नाही का या दोघांना एकमेकांसोबत आता राहायचं नाहीये. कृष्णा म्हणते की या जर दोघांचा डिवोर्स झाला तर आपला भावड्या दुसऱ्या छोकरीबरोबर पुन्हा संसार मांडू शकेल ना. तेव्हा आता कृष्णा म्हणते की दोघांचं सुद्धा टेन्शन एका झटक्यात खाल्लास. इकडे आता काकूला सुद्धा ते सर्व बघून राग आलेला असतो. काकू आता बोट करत कृष्णाला म्हणते की ए मूर्ख मुली, तुला मी काय अट घातली होती? जर तू रिषभ आणि रेश्माच्या नात्यामधला दुरावा दूर करून त्यांना जर एकत्र आणू शकशील तरच मी तुझं लग्न लावून देईल. काकू म्हणते की आणि तू त्यांचंच लग्न मोडायला निघाली. तेव्हा कृष्णा म्हणते की अरे फडफड, मग आपण करणार तरी काय? कृष्णा म्हणते त्या दोघांना जर एकमेकांसोबत राहायचं नाही तर आपण त्यांना जास्त फोर्स सुद्धा नाही ना करू शकत. कृष्णा म्हणते की हे बघ फडफड, या दोघांना आता वेगवेगळं होऊ दे आणि मग या बतकुलीला सुद्धा तिला पाहिजे तसा नवरा मिळेल आणि माझ्या भावड्याला सुद्धा तिच्या त्याच्या मनासारखी छोकरी. कृष्णा म्हणते की भावड्याचं सुद्धा ज्या मुलीवर प्रेम आहे त्याला ती मिळेल. तर लगेचच आता रिषभ म्हणतो की माझं फक्त रेश्मावरती प्रेम आहे. तेव्हा आता रिषभ पुन्हा रेश्माला सांगतो की रेश्मा, मी तुला किती वेळेस सांगू, त्या मुलीचा माझा काही संबंध नाही. रिषभ म्हणतो ऐक ना ग रेश्मा, माझ्याकडून नकळतपणे ते घडलं. रिषभ म्हणतो की मला तुला खरंच दुखवायचं नव्हतं आणि त्या बाबतीत माझं काहीच इंटेन्शन नव्हतं, तू समजून घे रेश्मा. रिषभ म्हणतो की पण मला माहिती आहे माझ्या हातून खूप मोठी चूक घडली आणि याची शिक्षा मला आयुष्यभर मिळणार आहे.
तर आता रेश्मा काहीही बोलत नसते. तेव्हा कृष्णा म्हणते की अरे ये नहीं तो और सही, त्याने काय कर फरक पडतो भावड्या. तेव्हा रिषभ पुन्हा कृष्णाकडे बघतो. रेश्मा म्हणते की हे बघ भावड्या, तू या बतकुलीला मोकळं करून टाक. कृष्णा म्हणते की त्याचं काय आहे ना, तू सुद्धा मोकळा होशील आणि ती सुद्धा मोकळी होईल आणि तिच्या म्हणण्यानुसार चुकीला माफी नाहीये भावड्या. तेव्हा आता लगेचच रेश्मा म्हणते की बरोबर बोलतेस तू आणि लगेच कृष्णा म्हणते की मग करून टाक सही. पटकन आता ती फाईल उघडून रेश्मा त्या डिवोर्स पेपरवरती आता साईन करते आणि रे कृष्णाच्या हातात देते. तेव्हा कृष्णा म्हणते की भावड्या आता तू सही कर. कृष्णा म्हणते की आता तू पण याच्यावर सही करून पटापट बतकुलीला मोकळं कर. तेव्हा आता रिषभ सुद्धा ती फाईल घेतो आणि रेश्माकडे बघत म्हणतो की रेश्माचा जर यामध्येच आनंद असेल तर आता रेश्माच्या आनंदासाठी मी या पेपरवर साईन करायला तयार आहे, असे म्हणत आता रिषभ रेश्माकडे बघतो आणि ती डिवोर्स पेपरची फाईल उघडतो. तेव्हा आता रिषभने सुद्धा त्या डिवोर्स पेपरवरती रेश्माकडे बघत साईन केलेली असते. ते बघून काकूला राग येतो आणि हात करत काकू म्हणते की ए मूर्ख मुली, काय केलंस तू, तुला काय करायला सांगितलं होतं आणि काय करून ठेवलंस. काकू म्हणते की ए फडफड जरा थंड घे ना, किती चिडतेस तू, उगाच तुझा बीपी हाय व्हायचा. तर आता दोघांनीही डिवोर्स पेपरवर साईन केलेल्या बघून ऋतुजाच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत असतात आणि ऋतुजाने आता तोंडाला हात लावलेला असतो. कृष्णा म्हणते की कधी कधी एखादी गोष्ट अशी घडते आणि तुमच्या या घराण्यात कुणाचा काडीमोड झाला नाही तेव्हा यांनी दोघांनी आता करून दाखवला, त्यात काय एवढं नवल. कृष्णा म्हणते की फडफड तुझीच इच्छा होती ना ह्या दोघांनी हॅप्पी राहायला हवं, तेव्हा आपण या दोघांना सुद्धा हॅप्पी केल्याचे कृष्णा काकूला सांगते. आणि आता रागाने रेश्मा कृष्णाकडे आणि सगळ्यांकडे बघत तेथून वर निघून जाते. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर त्याच वेळेस इकडे राघव रिषभचा हात धरून रिषभला बाजूला घेतो आणि राघव म्हणतो की रिषभ तू काय केलं, एका परक्या मुलीच्या सांगण्यावरून तू डिवोर्स पेपरवरती साईन केलीस. राघव म्हणतो की तुझं डोकं ठिकाणावर आहेस ना रिषभ? तर हळूच कानात रिषभ म्हणतो की दादा तू काही टेन्शन घेऊ नकोस, हा सगळा कृष्णाचाच प्लान होता. तेव्हा आता राघव सुद्धा अवाक झालेला असतो. राघव म्हणतो काय म्हणाला रिषभ? तर रिषभ म्हणतो हो हा सगळा कृष्णाचा प्लान होता. तेव्हा आता राघव कृष्णाकडे बघू लागतो. बोट करत इकडे काकू आता रागाच्या रुद्रावताराने कृष्णाला म्हणते की तरी सुद्धा मला हे माहीतच होतं ही ही मुलगी सून होण्याच्या लायकीचीच नाही म्हणून, आणि म्हणूनच मी यांच्या लग्नाला परमिशन देत नव्हते आणि आता तरी ह्या मुलीचा मी विचारच करणार नाही, असे आता काकू कृष्णाला बोलते. आणि रागाने काकू तेथून निघून जाते. तर आता ऋतुजा कृष्णासमोर येत रडतच म्हणते की माझ्या मुलाचा तू संसार मोडला आणि मला या क्षणाला असं वाटतं की तुला फरफटत असे उडून बाहेर घेऊन जावं. बोट करत आता राग येऊन डोळ्यात अंगारा भडकत आता ऋतुजा कृष्णाला म्हणते की पण फक्त मी राजश्री वहिनीमुळे शांत आहे, पण तुला फरफटत हाकलून देण्याचा सुद्धा दिवस लवकर येईल कृष्णा. आणि रागाने ऋतुजा सुद्धा तिथून निघून जाते. तर आता कृष्णा ती फाईल झोपाळ्यावर ठेवत झोपाळ्यावर बसते. पटकन आता मधू कृष्णासमोर येते आणि म्हणते की कृष्णा, काय केलंयस तू हे? आणि मी तुला जे सांगितलं होतं त्याच्या तर तू अगदी अपोजिट वागलीस. मधू म्हणते की काय केलंयस तू आता हे? आता काकू तर सोडूनच दे, पण आता ऋतुजा वहिनी आणि कोणी सुद्धा तुझ्या आणि राघवच्या लग्नाला परमिशन देणार नाहीये, लग्न तर सोडूनच दे. मधू म्हणते तुम तुला माहिती आहे का, मी काकूला सुद्धा कन्व्हिन्स करणार होते की तुम्ही जी अट घेतली ना ती मागे घ्या म्हणून. मधू म्हणते की पण आता तर तू मला बोलण्याचा चान्स सुद्धा ठेवला नाही, का वागलीस तू कृष्णा असे आणि का केलंय तू हे असं? मधू म्हणते की कृष्णा, काकू तुझ्यावरती खूप चिडल्यात. तर पटकन आता शेजारीच असलेला लाडू कृष्णा हातात घेते आणि मधूच्या तोंडात घालत म्हणते की किती बडबड करशील ग तू? कृष्णा म्हणते की जरा चिल घे ना आणि एवढं टेन्शन तू घेऊ नकोस, आपण आहे ना, आपण बघून घेऊ. मधू म्हणते की आता काय बघायचं राहिलंय, काकू एवढ्या चिडल्यात आणि आता त्या कधीच तुझ्या आणि राघवच्या लग्नाला परवानगी देणार नाहीयेत कृष्णा. एवढ्यात आता राघव कृष्णाजवळ येतो आणि ती डिवोर्स पेपरची फाईल घेऊन कृष्णाच्या हाताला धरून आतमध्ये रागाने कृष्णाला घेऊन जातो. तर इकडे मधूला सुद्धा मोठा राग आलेला असतो. इकडे आता दुसऱ्या दिवशी काकू ही हॉलमध्ये बसलेली असताना रेश्मा आता काकूला चहा घेऊन येते. तर तेवढ्या डोक्याला पट्ट्या बांधत आई ग असे म्हणत आता ऋतुजा तिथे येते आणि म्हणते की काय करू मी आता, माझं डोकं फार दुखून आता त्याच्या चिंधड्या झाल्यात. आणि सोफ्यावर बसत म्हणते की काकू, ती कृष्णा माझ्या मुलाचा संसार मोडून हे घर सोडून निघून गेली आणि पण आता कुणाला काहीच फरक पडत नाही आणि कुणाला कसा फरक पडेल, माझ्या मुलाचं कुणाला काहीच वाटत नाही. तर आता काकू म्हणते की ऋतुजा अगं काय झालंय, तू कशाला एवढं टेन्शन घेतेस? तर लगेचच ऋतुजा म्हणते की अहो ती कृष्णा माझ्या मुलाचा संसार मोडून माझ्या मुलाला डिवोर्स देऊन या घरातून चक्क पळून गेली, तुम्हाला कळतंय का काही? तर काकू म्हणते की आता ओरडून काय उपयोग ऋतुजा. काकू म्हणते मी तुला सांगितलं होतं त्या तो चोरटीवरती तू विश्वास ठेवू नकोस, पण त्यावेळेस तू माझं ऐकलं नाहीस. काकू म्हणते की ते तरी एक बरं झालं, आजच रत्नाकर राजश्रीला घेऊन कुलदेवतेच्या दर्शनाला गेलाय. काकू म्हणते की जर ही बातमी राजश्रीला कळली असती तर राजश्रीची तब्येत आणखी बिघडली असती ऋतुजा. आणि आता इकडे काकू ओरडतच राघवला हाका मारते. तेव्हा काकूचा आवाज ऐकून राघव पुढे येत म्हणतो की काय झालं काकू? तर आता लगेचच काकू म्हणते की राघव, तुझी ती चोरटी पोरगी ती हे घर सोडून पळून गेली. राघव म्हणतो काय बोलतेस काकू? राघव म्हणतो की काकू काय बोलतेस तू आणि हे कसं शक्य आहे आणि कशावरून तू हे बोलतेस? राघव म्हणतो की तुम्ही सगळ्यांनी घरामध्ये एकदा चेक केलं का सगळीकडे? ऋतुजा उठून उभा राहत म्हणते चेक केलं म्हणजे अख्खं घर मी चेक केलंय आणि ती कृष्णा कुठेच दिसत नाहीये आणि ती तिच्याबरोबर जी काही ती गोदा असते ना ती सुद्धा कुठेच या घरामध्ये दिसत नाही असे आता ऋतुजा राघवला बोलते.
काकू म्हणते की राघव, ती पोरगी आपलं घर सोडून निघून गेली आणि तरी देखील तू त्या फसव्या पोरीबरोबर कसा विश्वास ठेवतोय राघव? काकू म्हणते एवढ्या परक्या मुलीबरोबर एवढा विश्वास कसा दाखवू शकतोस राघव तू? मधू म्हणते की काकू तुम्ही जरा शांत व्हा ना, आणि मला काय वाटत असेल की ती कृष्णा मस्करी करत असेल आणि इथेच ती कुठेतरी असेल, नाहीतर एखाद्या कामासाठी कृष्णा बाहेर गेली असेल असे मधू आता काकूला सांगते. राघव म्हणतो की मधू एकदम बरोबर बोलत असेल आणि कदाचित असं सुद्धा झालं असेल. तर इकडे आता मधू विचार करते की कृष्णाला दत्तक मुलगी हवी होती आणि म्हणून तिने राघव सोबत लग्नाला होकार दिला होता. मधू म्हणते की जर कृष्णा अशी निघून गेली तर माझं राघव सोबत लग्न होऊ शकत नाही, तेव्हा नाही नाही कृष्णा अशी डील तोडून निघून जाऊ शकत नाही असा विचार आता मधू करते. काकू म्हणते की अरे रिषभ आणि रेश्माला एकत्र आणण्याचं त्या कृष्णाला चॅलेंज दिलं होतं, पण आता ते शक्य नाही हे दिसताच ती चोरटी कृष्णा इथून पळून गेली राघव. तेव्हा आता राघव म्हणतो की काकू प्लीज तू शांत राहा आणि सारखी सारखी तिला असं चोरटी म्हणू नकोस. राघव म्हणतो की तुला असं बोलण्याची गरजच नाहीये आणि तिने घेतलंय ना चॅलेंज तेव्हा करेल ती पूर्ण, तू काही काळजी करू नकोस काकू. राघव म्हणतो की तू इथेच थांब, मी स्वतः जाऊन सगळीकडे चेक करून येतो. आणि राघव पटकन आता कृष्णाच्या रूममध्ये जातो. कृष्णाच्या रूममध्ये येऊन राघव म्हणतो की कृष्णा कुठे आहेस तू? आणि आता राघव कॉट खाली इकडे तिकडे कृष्णाला शोधू लागतो. राघव म्हणतो की कृष्णा हे बघ, ही मस्करी करण्याची वेळ नाहीये, लवकर तू बाहेर ये. आणि राघव कपाट उघडतो पण कुणीच नसतं. त्यानंतर इकडे तिकडे बघत राघव म्हणतो की कृष्णा मला माहिती आहे तू हातात घेतलेलं काम कधीच अपूर्ण ठेवत नाही आणि मला माहिती आहे तू चॅलेंज घेतलं तेव्हा काही जरी झालं तर तू चॅलेंज पूर्णच करशील कृष्णा, पण प्लीज तू आता बाहेर ये. राघव म्हणतो की तुला दिलेलं चॅलेंज तू पूर्ण कर आणि ती पूर्ण करण्याची वेळ आत्ता आहे, तेव्हा तू बाहेर ये कृष्णा. इकडे आता मधू विचार करते, कृष्णा जर या घरातून निघून गेली तर मी कशाला एवढं टेन्शन घेते, राघवला कृष्णा जर गेली तर मी सहजच मिळू शकेन असा आता मधूने विचार केलेला असतो. मधू विचार करते की सिंधू या जगात नाहीये आणि आता कृष्णा हे घर सोडून निघून गेली आणि काकू विचार करतात की त्यांनी दिलेलं चॅलेंज कृष्णाने पूर्ण केलं नाही आणि म्हणूनच जर कृष्णा निघून जर गेली असेल तर उत्तमच होईल असा मधू विचार करते. मधू विचार करते की काकू काय कोणीच आता त्या कृष्णाला या घरात येऊ देणार नाही, कारण काकूंना त्यांच्या घराची प्रतिष्ठा सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे असा विचार आता राणीने केलेला असतो. मधू विचार करते की तेव्हा आता राघव हा कधीच कृष्णाला आपलंसं क होऊ देणार नाही आणि कृष्णा या घरातून निघून गेली याचं टेन्शन सुद्धा आता मला काहीच राहणार नाही. इकडे आता काकू ऋतुजाला समजावते की अगोदर ती सिंधू या घर सोडून निघून गेली आणि त्याचा धक्का राजश्रीला बसला. तेव्हा आता राघव राजश्रीला बरं वाटावं म्हणून या चोरटीला या कृष्णाला घरी घेऊन आला. काकू म्हणते की आता ही कृष्णा सुद्धा दोन वेळा घर सोडून गेली तरी सुद्धा राघवला अक्कल येत नाहीये. आणि तेवढ्यात आता बँड बाजाचा आवाज ऐकू येतो तर काकू राघव सगळेजण अवाक होतात आणि तो आवाज ऐकू येतात घेतात तर आता बाहेर मेन्यातून चार माणसे मेना घेऊन तिथे आलेले असतात आणि चार माणसे आता ढोल ताशे आणि बँड बाजा वाजवत असतात. काकू आता तो आवाज ऐकून ऋतुजाला म्हणते की हा कसला आवाज आहे? ऋतुजा म्हणते मला नाही माहिती. काकू म्हणते की चल आपण स्वतः जाऊन बघू. आणि काकू ऋतुजा बाहेर येतात तर इकडे राघवसुद्धा बाहेर आलेला असतो. तो सगळा प्रकार बघून आता काकूसुद्धा अवाक झालेली असते आणि आता सगळेजण त्या मेन्याकडे बघू लागतात. तर त्या मेन्यामध्ये आता कोण आहे याची सगळ्यांना उत्सुकता लागलेली असते आणि तेवढ्यात मेन्याचा पडदा बाजूला करून एका बाईचा हात पुढे येतो आणि ती बाई सगळ्यांना हात करते. तेव्हा आता तो हात बघून सगळेजण मोठे अचंबित झालेले असतात आणि त्या मेन्यातील त्या बाईच्या हाताकडे बघत असतात आणि सगळ्यांच्या डोक्यात विचार चालू असतो की कोण आहे ही. आणि लगेच त्या मेन्यातील मुलगी दोन्ही हाताने पडदा बाजूला करून गॉगल घालून सगळ्यांना त्या मेन्यातून आपला चेहरा दाखवते. तेव्हा त्या अनोळखी मुलीला बघून आता सगळेजण अवाक झालेले असतात आणि आता गालावरती हात ठेवून ती बाई गॉगलमधून सगळ्यांकडे बघत हसू लागते. तेव्हा आता सगळेजण हा काय प्रकार आहे असा विचार करू लागतात. इकडे आता ती मुलगी गॉगलवर करते आणि गॉगलमधून आता डोळा मारते. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि ती पिंकी आता राघवकडे सुद्धा बघून डोळा मारते आणि पटकन आता गॉगल आपल्या डोळ्यावर घालते. आणि ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून पिंकी असते. तेव्हा लगेचच आता पिंकीला सिंधूने दिलेले आणि सांगितलेले शब्द आठवतात. तेव्हा आता सिंधूकडे पिंकी ही आलेली असते आणि पिंकीने आता सिंधूला सांगितलेलं असतं की ज्या वेळेस मला सावी ही आपली गडचिरोलीला आहे हे समजलं त्याच वेळेस माझी काही माणसं मी तिकडे पाठवली. तेव्हा आता सिंधूला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि आता सावी ही गडचिरोलीला असल्याचे पिंकीने शोधून काढलेले असते आणि पिंकीने आता सिंधूला त्यांनी आपल्या सावीला गडचिरोलीला बघितल्याचे सांगितलेले असते. इकडे आता पिंकी ही मेन्यातून बाहेर निघताच आता काकू ही पिंकीला म्हणते की ए कोण आहेस तू? तेव्हा लगेचच मोठ्याने पिंकी समोर येत म्हणते की ए, लगेचच पिंकी म्हणते की मी पिंकी युवराज धोंडे पाटील फ्रॉम सातारा असे पिंकी आता काकूला सांगते. तेव्हा आता पिंकी काकूला म्हणते की सगळ्यात महत्त्वाचं ही पिंकी इथे का आली? आणि आता सोफ्यावर बसत पिंकी म्हणते की मी इथे अधिकार मागायला आले. तेव्हा आता काकूला देखील मोठा धक्का बसतो आणि आता सगळेजण पिंकीकडे बघू लागतात. तेव्हा आता पिंकीने सगळ्यात मोठी बातमी सिंधूला दिलेली असते आणि सावी ही गडचिरोलीला असल्याचे आता पिंकीने सिंधूला सांगितलेले असते. तेव्हा आता पिंकीने अजून एक डाव आखून आता पिंकी रत्नपारख्यांच्या घरी आलेली असते. तेव्हा आता पिंकी कोणता अधिकार मागणार आणि रिषभ रेशमाला सरळ करून आता सिंधू ही कशी सावीला सोडून घरी आणणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.